महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक असं कुटुंब ज्यांचं नाव ऐकलं की डोक्यात सत्तेची समीकरणं, गटबाजी आणि कधीकधी कौटुंबिक नात्यांचे ताणलेले धागे डोळ्यासमोर येतात. होय, आपण बोलतोय पवार कुटुंबाबद्दल. sharad Pawar, ajit pawar, supriya sule आणि आता या कुटुंबातला नवा चेहरा जय पवार आणि त्याची होणारी पत्नी rutuja patil. या कुटुंबाने महाराष्ट्राच्या राजकारणाला अनेक नवी वळणं दिली. पण आज आपण बोलणार आहोत एका नव्या सुरुवातीबद्दल. एक असा प्रसंग जो कदाचित या कुटुंबाला पुन्हा एकत्र आणेल. जय पवारचं लग्न. बारामतीचा हा लेक फलटणच्या पाटील कुटुंबाचा जावई होणार आहे आणि या निमित्ताने एक प्रश्न सगळ्यांच्या मनात घोळवतोय. sharad pawar आणि ajit pawar यांच्यातलं अंतर कमी होईल का? राजकारणात सध्या दोन गट, दोन विचार, दोन दिशा. पण लग्न हे असं नातं आहे जे सगळं विसरायला लावतं, सगळ्यांना एका छताखाली आणतं. एक साधा कौटुंबिक सोहळा, पण ज्याचा राजकीय अर्थ लावायला सगळे राज्य उत्सुक आहे. कारण या लग्नाचं एक विशेष स्थान आहे, ते म्हणजे sharad pawar आणि ajit pawar यांच्यातील दुराव्याच्या पार्श्वभूमीवर आलेली ही जवळीक. राजकारणात एकत्र वाटचाल करणारी ही दोन पिढ्यांची जोडी sharad pawar आणि ajit pawar गेल्या काही वर्षात राजकीय निर्णयांमुळे एकमेकांपासून फारकत घेताना दिसली. राष्ट्रवादी काँग्रेस दोन गटात विभागली गेली, आरोप प्रत्यारोप झाले आणि एकमेकांच्या निर्णयांवर टीका झाली. पण जय आणि ऋतुजाच्या लग्नाचं निमित्त झालं आणि पुन्हा एकदा दोन्ही गट, दोन्ही घरं एका छायेत एकत्र उभी राहिल्यासारखी भासली. supriya sule यांनी फोटो शेअर करत शुभेच्छा दिल्या आणि सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या कुटुंबाकडे परत वळलं. कारण या फोटोमध्ये जय पवार यांच्या आत्या sharad pawar आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार हे दिसतायत. यासोबतच या फोटो स्वतः ajit pawar यांचे चिरंजीव जय पवार आणि त्यांच्या होणाऱ्या पत्नी rutuja patil या देखील दिसतायत. या फोटोखाली supriya sule यांनी अभिनंदन जय आणि ऋतुजा असं लिहिलंय. या साखरपुड्याच्या निमित्ताने पवार कुटुंबातील तणाव काहीसा निवळतोय का? sharad pawar आणि ajit pawar यांच्यातील तणावाचे बर्फ वितळतायत का? पवार कुटुंबाच्या होणाऱ्या सुनबाई rutuja patil नेमक्या कोण? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. rutuja patil फलटणच्या प्रवीण पाटील यांची मुलगी. प्रवीण पाटील हे सोशल मीडियाशी संबंधित कंपनी चालवतात. त्यांचा स्थानिक पातळीवर चांगला प्रभाव आहे. ऋतुजा ही उच्च शिक्षित असून अभ्यासू आणि सभ्य स्वभावाची मानली जाते. ऋतुजाच्या कुटुंबाची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिची बहीण ही केसरी ट्रॅव्हल्सच्या प्रसिद्ध केसरी पाटलांच्या घराण्यात सून म्हणून गेली आहे. म्हणजेच ऋतुजाची पार्श्वभूमी ही सामाजिक आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून बळकट आहे.
जय आणि ऋतुजाची ओळख काही वर्षांपूर्वी एका कॉमन फ्रेंडच्या कार्यक्रमात झाली. त्यानंतर दोघांनीही आपापल्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यात एकमेकांना वेळ दिला. सुरुवातीची मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. दोघांनी कुटुंबियांना विश्वासात घेतलं आणि नातं अधिकृत केलं. आज म्हणजेच 10 एप्रिल 2025ला या दोघांचा साखरपुडा पार पडणार आहे. त्याआधी जय आणि ऋतुजा यांनी पुण्यात sharad pawar आणि प्रतिभा पवार यांची भेट घेतली होती. supriya sule यांनी फोटो शेअर करत शुभेच्छा दिल्या. या एका फोटोची संपूर्ण राज्यात चर्चा होती, कारण यामध्ये संपूर्ण पवार कुटुंब एकत्र दिसलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विभाजनानंतर sharad pawar आणि ajit pawar यांच्यातील तणाव सगळ्यांनाच माहिती आहे. वेगवेगळ्या मंचांवर दोघांनी परस्परांवर अप्रत्यक्ष टीका केली होती. मात्र जयच्या लग्नाच्या निमित्ताने पुन्हा कुटुंब एकत्र येत आहे हे चित्र जनतेसमोर आलंय. ही घटना केवळ कौटुंबिक आहे की एक सॉफ्ट डिप्लोमसीचा भाग आहे? राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, राजकीय निरीक्षक आणि जनतेचा एक वर्ग असा मानतोय की ही एकता राजकीय समीकरणातही बदल घडवू शकते. ajit pawar भाजपसोबत आहेत तर sharad pawar महाविकास आघाडीत. अशा वेळी हे कुटुंबीय जवळ येतात तेव्हा चर्चांना ऊत येणं साहजिकच आहे. ऋतुजा ही केवळ जय पवारची होणारी पत्नी नाही, तर एक समंजस आणि सुशिक्षित महिला आहे. तिची पार्श्वभूमी, शिक्षण आणि कुटुंब यामुळे ती राजकीयदृष्ट्या योग्य ठरते का यावरही आता चर्चेची सुरुवात झाली आहे. भविष्यात ती पवार कुटुंबात राजकारणात सक्रिय होईल का हा प्रश्नही अनेकांच्या मनात आहे. जय पवार आणि ऋतुजाला त्यांच्या नव्या जीवनासाठी शुभेच्छा देताना संपूर्ण महाराष्ट्र आता पवार कुटुंबाच्या पुढील राजकीय वाटचालीकडे बघतोय. sharad pawar आणि ajit pawar यांच्यातलं अंतर कमी होईल का? राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांना एकत्र आणण्याचं सामर्थ्य या लग्नात आहे का? हे प्रश्न आता भविष्याच्या उदरात दडले. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.